नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण agniveer army bharti 2025 याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, अग्निवीर आर्मी भरती 2025ला सुरुवात झालेली आहे. यामध्ये अग्निवीर GD, लिपिक, अग्निवीर ट्रेडमन, अग्निवीर ट्रेडमन यासारख्या पदांचा समावेश असतो. तर यामध्ये हजारो विद्यार्थ्यांची नियुक्ती केल्या जाते. या ठिकाणी जागा दिल्या नसते, पण हजारो विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाते. आणि ही जी भरती आहे ही ARO नुसार होत असते. म्हणजे ARO Nagpur, ARO Chhatrapati Sambhajinagar म्हणजे औरंगाबाद, तसेच ARO Pune, Kolhapur, Mumbai यासारखे ARO मिळून ही भरती होत असते. तर आता आपण या ठिकाणी नागपूर AROची माहिती पाहणार आहोत. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये जे पदे दिलेली आहे त्याची पात्रता काय आहे आणि तुम्ही या ठिकाणी अर्ज कशा प्रकारे भरू शकता. तर बघा मित्रांनो, ही जी माहिती आहे ही ARO पुणेची आहे. सर्वची माहिती सारखीच आहे, फक्त यामध्ये जिल्ह्याचा जो समावेश असतो हा वेगवेगळा असतो. बाकी माहिती सारखी आहे, अर्ज भरायची लिंक पण सारखीच आहे. तुम्ही हा जर व्हिडिओ पाहिला तरी तुम्ही आपला अर्ज भरू शकता. तर या ठिकाणी बघा, अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे 10 एप्रिल. 10 एप्रिलपर्यंत तुम्ही जो आपला अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 10 एप्रिल याची अंतिम तारीख आहे. तर यामध्ये ARO नागपूरमध्ये जिल्ह्यांचा समावेश बघा, नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, वाशिम, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांचा समावेश होतो ARO नागपूरमध्ये. तर बघा, याची पात्रता काय मागितली आहे. तर पहिली पोस्ट आहे अग्निवीर जनरल ड्युटी. याची पात्रता मागितली आहे 10वी पास, 45% गुणासह उत्तीर्ण. लक्षात ठेवायचं, 10वीत तुम्हाला 45% गुण असणे आवश्यक आहे. ठीक आहे. आणि वयोमर्यादा आहे 17.5 ते 21 वर्षापर्यंत. लक्षात ठेवायचं, 17.5 ते 21 वर्षापर्यंत GDसाठी, अग्निवीर GDसाठी वयोमर्यादा. नंतरची पोस्ट आहे अग्निवीर टेक्निकल. याची पात्रता मागितली आहे 50% गुणासह 12वी उत्तीर्ण. 50% गुण मागितले, 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि हे 12वी तुमची फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि इंग्लिश या विषयामध्ये असणे गरजेचं आहे. म्हणजे PCM group मागितला 12वीचा. मर्यादा आहे 17.5 ते 21 वर्षापर्यंत. आणि संपूर्ण पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. किंवा तुम्ही 10वी पास असाल, 50% गुण असं आणि तुमचा जर ITI झाला असेल तरी तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. ठीक आहे. 10वीत 50% गुण असणे गरजेचं आहे. तुमचा ITI मागितला या ठिकाणी किंवा 3 इयर डिप्लोमा पॉलिटेक्निकली असेल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. ठीक आहे. नंतरची पोस्ट अग्निवीर क्लर्कची. याची पात्रता मागितली आहे 12वी पास, 60% गुण असं. लक्षात ठेवायचं, 12वी पास, 60% गुणासह उत्तीर्ण आणि या ठिकाणी 50% गुण जे आहे ते प्रत्येक सब्जेक्टमध्ये असणे गरजेचं आहे. 12वी पास मागितलं आहे, 60% गुण असं, तुमचं आर्ट्स, सायन्स, कॉमर्स काही असेल तरी चालेल. आणि ॲग्रिगेट जे मार्क्स मागितले आहे 50% असणे गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक सब्जेक्टमध्ये तुम्हाला 50% मार्क्स असणे गरजेचं आहे. आणि वयोमर्यादा आहे 17.5 ते 21 वर्षापर्यंत.
नंतरची पोस्ट आहे अग्निवीर ट्रेड्समन, याची पात्रता मागितली आहे 10वी पास, वयोमर्यादा आहे 17.5 ते 21 वर्षापर्यंत. आणि नंतरची पोस्ट आहे अग्निवीर ट्रेड्समन, 8वी पास, वयोमर्यादा आहे 17.5 ते 21 वर्षापर्यंत. अशा या 5 पोस्टसाठी भरती होणार आहे आणि जी पात्रता आणि वयोमर्यादा दिलेली आहे, अर्ज भरताना व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर या ठिकाणी जी एज लिमिट दिलेली आहे म्हणजे तुमचा जन्म जो आहे 1 ऑक्टोबर 2004 ते 1 एप्रिल 2008 या दरम्यान झालेला असणे गरजेचं आहे. 1 ऑक्टोबर 2004 ते 1 एप्रिल 2008 या दरम्यान तुमची जन्मतारीख असणे गरजेचं आहे. 1 ऑक्टोबर 2004 असेल तरी तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता किंवा 1 एप्रिल 2008 असेल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. ते जर हाईट पण मागितली आहे अग्निवीर GDसाठी हाईट मागितली 168, चेस्ट मागितली 77, 5 सेंटीमीटर फुगून. टेक्निकलसाठी 167 हाईट, चेस्ट 76, 5 सेंटीमीटर फुगून. स्टोअर किपरसाठी हाईट 162, चेस्ट मागितले 77, 5 सेंटीमीटर फुगून. ट्रेड्समनसाठी हाईट मागितली 168, चेस्ट मागितली 76, 5 सेंटीमीटर फुगून. ठीक आहे, हाईट दोन्ही ट्रेड्समनसाठी सारखीच आहे. ठीक आहे मित्रांनो, हाईट आणि चेस्ट असणे आवश्यक आहे. आणि या विद्यार्थ्यासाठी हाईट आणि चेस्टमध्ये सवलत दिलेली आहे आणि वेटमध्ये पण सवलत दिलेली आहे. तुमच्याकडे हे सर्टिफिकेट असेल तुम्हाला या ठिकाणी मार्क्स दिला जाणार आहे. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी सर्टिफिकेटवर मार्क्स पण दिल्या जाणार आहे. तुमची नियुक्ती फक्त या ठिकाणी 4 वर्षासाठी केल्या जाणार आहे. तुम्हाला माहीत आहे अग्निवीरमध्ये फक्त 4 वर्षासाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमची फिजिकल टेस्ट पण घेतल्या जाणार आहे. 1.6 किलोमीटर धावणे 60 मार्क्स, वेळ या ठिकाणी दिलेला आहे. पुलअप्स 10, 40 मार्क्स, 9 फीट डीच आणि झिगझॅग बॅलन्स. ठीक आहे, नीड टू क्वालिफाय. तर या ठिकाणी फिजिकल अशा प्रकारे घेतल्या जाणार आहे. ऑनलाईन तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आणि नंतर फिजिकल. तर बघा, तुम्हाला अर्ज भरताना एक्झाम शुल्क पण भरावी लागेल. एक्झाम शुल्क 250 रुपये, ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे भरू शकता.
बघा मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 10 एप्रिल. 10 एप्रिलपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 10 एप्रिल याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यात तुम्हाला संपूर्ण PDF link मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.